नमस्कार, BBS news network मध्ये आपलं स्वागत. अर्थातच आजच्या घडीची ही ताजी बातमी आहे. नाशिक जिल्ह्यासाठी ही ताजी बातमी म्हणता येईल. नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त करंजकर यांची अखेर बदली झाली आहे. नाशिक महानगरपालिकेचा कार्यभार पदभार आता राहुल कर्डिले यांच्याकडे सोपवण्यात आलाय. येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये राहुल कर्डिले हे आपला पदभार स्वीकारतील अशी शक्यता आहे. राहुल कर्डिले हे वर्ध्याचे जिल्हाधिकारी म्हणून सध्या कार्यरत होते. आता त्यांच्याकडे नाशिक महानगरपालिकेचा कार्यभार देण्यात आलेला आहे. यापूर्वी रजेवर असलेले, वैद्यकीय रजेवर असलेले करंजकर यांचा कार्यभार हा मनीषा खत्री यांच्याकडे देण्यात आलेला होता. आता गेल्या अनेक दिवसांपासून ही चर्चा वर्तुळामध्ये तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाली होती की नाशिक मनपामध्ये तुकाराम मुंढे हे येणार असून त्यामुळे सर्वांचेच धाबे दणाणले होते. त्यामुळे आता तुकाराम मुंढे येणार नाही. त्यानंतर आता सर्वच अधिकारी आणि सर्व नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलेला आहे असं म्हणणं वावगं ठरू नये. त्यामुळे आता वर्ध्याचे जे जिल्हाधिकारी आहे, जे नाशिकमध्ये आता जे काही आपल्या आयुक्त पदाचा कारभार स्वीकारणार आहे, तो येत्या कुंभमेळ्यामध्येही त्यांच्याकडे नियोजन असणार आहे. त्याबद्दल आपल्याला संपूर्ण माहिती येत्या काही दिवसांमध्ये आपण त्यांच्याकडनं घेणारच आहोत. ज्यावेळेला ते पदभार स्वीकारतील, पत्रकार परिषदेमध्ये अनेक मुद्दे त्यांना विचारण्यात येतील, त्यानंतरच त्यांचा कार्यभार, कार्यशैली आपल्याला समजेलच. तर अर्थातच आता जे नवीन येणारे किंवा होऊ घातलेले जे काही जिल्हा जे आयुक्त आहेत यांना आपण आता शुभेच्छा देऊ.